म्हणत असते कुठे गायब झाली, प्रसिद्धी मिळायला पाहिजे किंवा आपल्याला पैसे मिळायला पाहिजे. आजचं स्पेशल हे vlog काय येत नाही आहे ते इकडे इकडे कॅमेरा करून दाखवत असते. जर मला त्याच्यात एन्जॉय करता येत नसेल, अरे मी खाते आणि मग हॉटेलला गेले इकडे इकडे धर नाही नाही सांगू शकत, काय करू शकते. माझ्या बोटावर मोजण्या एवढ्या छानशा मैत्रिणी आहेत, त्यांना माझ्या ब्लॉगची वाट बघतात, त्यांच्यासाठी स्पेशल केलं आहे. हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सगळे म्हणत असते कुठे गायब झाली, बरेच दिवस vlog टाकला. खरं सांगते आता आज तुम्हाला सांगते की vlog आता ना येणं जरा मुश्किल आहे. कारण काय झालं माहिती आहे का, खरं खरं सांगते मी हे चॅनल जे सुरू केले ना ते खूप काय आपल्याला प्रसिद्धी मिळायला पाहिजे किंवा आपल्याला पैसे मिळायला पाहिजे ह्या हेतू नाही, माझ्या आनंदासाठी, माझ्या एन्जॉयमेंटसाठी, मला छान वाटावं म्हणून चालू केले. तर आता काय झालं माहिती आहे का, काही लोक असे म्हणतात अरे डेली vlog टाकावा लागतो तर चॅनल grow होतं. पण माझ्याकडे ना डेली vlog टाकायला खरंच सांगते वेळ नाही आहे. वेळपेक्षा आणि कंटेंट काय, हे जेवण बनवते, भाजी बनवते, ट्रेन पकडते, संध्याकाळी येते, चहा घेते, हेच ना. मला न कसं असतं, आपण जेव्हा नवीन चॅनल सुरू करतो ना तेव्हा आपल्याला वाटतं खूप इझी आहे, असतं पण इझी, पण त्याला मेहनत लागते आणि वेळ लागतो आणि ना कंटेंट तयार करावं लागतं. मला नंतर नंतर कळलं की vlog जे असतात ना ते स्क्रिप्ट करायचे असतात, म्हणजे काहीतरी गमतीशीर त्याच्यात दाखवायचं, लिहायला लागतात. मी आपलं जे घरात आहे ते इकडे तिकडे करते कॅमेरा आणि शूट करत असते. बरं, vlog करण्यासाठी विषय हवा. आता सण समारंभ संपले बघा, श्रावण, गणपती, दिवाळीमध्ये छान छान vlog करता येतात, कारण तसं वातावरणच असतं. आता सध्या काय नाही, आता मुलांच्या परीक्षा, कामं हे सुरू झालेलं आहे. आणि मग रोज माझे घरातले vlog मी पळते, सकाळी उठून चपाती करते, भाजी करते, डबा भरते, निघते, संध्याकाळी येते. हे तुम्ही बघून कंटाळणार ना, म्हणून आता कदाचित आपली भेट लवकर होणार नाही. काय स्पेशल असेल ना तेव्हाच मी vlog टाकणार. मग मला कोणीतरी म्हणालं अरे असं उशिराने टाकलं तर व्ह्यूज येत नाहीत, पण मी व्ह्यूजसाठी करतच नाही. मी माझ्या मनात जेव मी तुम्हाला म्हटलं होतं मी माझ्या मनासाठी हे सगळं करते, माझ्या आनंदासाठी करते. ज्या दिवशी मला वाटेल कंटाळा आला, मला नाही करायचं, तर मी नाही करणार. ज्या दिवशी वाटतं मला करावं, मी करणार. जेव्हा आता माझ्या एक दोन मैत्रिणी ज्या व्ह्युअर्स आहेत ते म्हणा कुठे गायब झाली आहे, मग त्यांच्यासाठी मी स्पेशली करणार की त्यांचा आणि माझा संवाद राहावा म्हणून मी करणार. बाकी मग असं रोज vlog केला पाहिजे, कारण त्याला एडिट करावं लागतं ते सगळं. आता बघा हा vlog मी एडिट करणार नाही, जसा आहे तसा तुमच्यासमोर जे बोलते ते शेअर करणार आहे. आणि मुळात म्हणजे काय माहिती आहे, रील्स माझ्या रोज होतात, त्याला वेळ लागत नाही. ते कसं माझं आनंद, आवडीचं एकदम आनंदाचं काम आहे. आणि vlog मला आकाश म्हणाला तू मम्मी vlog पण कर, तर तेव्हा मी म्हटलं हां ठीक आहे करूया. तर आता कसं झालं, सगळे बिझी झाले, तो पण थोडी मदत करायचा एडिटिंगला, आता त्यालाही वेळ नाही, कुणालाच वेळ नाही, असं झालं. बघा आज आता मी घरी एकटीच आहे, सुट्टी असून कुणी नाही घरामध्ये, संडे आहे तरीसुद्धा सगळे आपापल्या प्रत्येकाची कामं आहेत, कोणाची मीटिंग आहे, कोणाचं काय आहे, तर सगळे गेलेले आहेत. म्हणून म्हटलं तर आज वेळ आहे तर आपण बोलूया. तर मी आता बनवते gulbjam.
आजचं स्पेशल हे, कारण वेळ आहे घरी आणि मी एकटीसाठी काय स्वयंपाक करू असा विचार केला, म्हणून चपात्या केल्यात. आता काहीतरी एखादी हे करेन बेसन पोळा वगैरे. तोपर्यंत म्हटलं आहेत तोपर्यंत हे गुलाबजाम करूया, थोडे राहिले होते करायचे ना. तर सांगण्याचा उद्देश हा की vlog काय येत नाही. आणि बघा त्या गोष्टीमध्ये ना आपण जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. कळलं की हे vlog वगैरे असतात ना, हे लिहिलेले पण असतात, म्हणजे आज हे दाखवायचं उद्या पण त्या दृष्टीने सिच्युएशन क्रिएट करायची असं असतं. पण आता तेवढा वेळ नाही आहे ना, त्याच्यामुळे मी आपलं माझ्या मनातलं आहे ते बोलते, जे आहे ते इकडे इकडे कॅमेरा करून दाखवत असते. तर हा vlog मी आज खास का केला, माझ्या एक दोन मैत्रिणींची कमेंट आली की कुठे गायब झाली, गायब नाही मी इथेच आहे. आणि गेल्या आठवड्यावर मी जरा आजारी पण होते, हे वातावरण सर्दी खोकला असं मला खूप जाम झालं होतं, त्यात काहीच मूड पण नव्हता. आपण जर आनंदी असेल तर आपल्याला छान वाटतं, फ्रेश असेल तर. तर vlog येईल, पण असा आठवड्यालाच येईल, दोन दिवसांनी येईल असं नाही. ज्या दिवशी मला वाटेल की काहीतरी आहे वेगळं दाखवण्यासारखं तर, किंवा मला गप वेळ असेल गप्पा मारायला, किंवा असं नॉर्मली असंच असंच बोलता बोलता करणार आहे. कारण काय होतं, इकडचा क्लिप तिकडचा क्लिप तिकडचा क्लिप घेऊन ते एडिट करण्यासाठी ना खूप वेळ लागतो. आणि आता कसं दमायला पण होतं. आता मस्त मोकळी आहे, निवांत आहे, म्हणून मला वेळ मिळाला. आणि हे लक्षात आलं की या व्लॉगच्या नादात ना आपलं लाईफ जरा हे होतं आहे, कुठे पण गेलं ना ते इकडे कॅमेरा धरा तिकडे कॅमेरा धरा, मग आपलं एन्जॉय करायचं हे राहून जातं. मग मी विचार केला, मी तर एन्जॉयसाठीच चॅनल सुरू केले, जर मला त्याच्यात एन्जॉय करता येत नसेल आणि मी खाते आणि मग हॉटेलला गेले इकडे तिकडे धर रे, मग मला एन्जॉय कशात आहे, डान्स, रील, ॲक्टिंग ते आपण करायचं, कॉमेडी करायची, ते मला आवडतं, ते येते. म्हणून छानपैकी हे गुलाबजाम आकाशसाठी करते, आकाशचं नाव आणि खाणार आम्ही. तर आज सांगण्याचा उद्देश हेच, याच गप्पा आजच्या गुलाबजामसारख्या गोड गोड गप्पा. गुलाबजाम कसा कधीतरीच करतो आपण आणि मग चवीने खातो, तसा माझा vlog कधीतरीच येईल, मग तुम्ही छान आनंदाने बघाल, अरे बऱ्याच दिवसांनी आला, चला बघूया बघूया ही काय बोलते. <laughs> तर भेटणार मी, येणार मी, पण रेग्युलर असं माझं होईल हे मी नाही सांगू शकत. काय करू शकते, <laughs> काय बोलू. तर आजचा vlog याच्यासाठीच बनवला खास की काय ज्या कोणी माझ्या बोटावर मोजण्या एवढ्या छानशा मैत्रिणी आहेत त्यांना माझ्या व्लॉगची वाट बघतात, त्यांच्यासाठी स्पेशल केलेलं आहे. तर आपण भेटू, मी येणारच, पण कधी येईन हे सांगू नाही शकत. त्याच्यामुळे रील्सच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येत राहणार आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ब्लॉग्ससाठी मात्र मला मला स्वतःलाच काय छान वाटलं तर मी तुम्हाला शेअर करणार. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. मस्त मस्त गुलाबजाम रेडी आहेत. तर कसं वाटलं आजचा vlog? vlog नाहीच आहे ना, हा गप्पा आहेत फक्त. नक्की सांगा. भेटूया लवकरच असं म्हणणार नाही, भेटूया नक्कीच पुन्हा. बाय.